अजितदादांनी तोंडावर सांगून त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला. अजितदादा जे बोलतात ते तर करून दाखवतातच, पण जे नाही बोलणार त्याचा धमाका तर एवढा मोठा येईल. बापूंनी वायफळ अशी कोणतीही बडबड करू नये. ते बापू शिवतारेंना आमदारकीला सांगून माननीय अजितदादांनी सांगून पाडलं होतं. त्यांचा कुठे कुठे करेक्ट कार्यक्रम आणि त्यांची लायकी किती हीन दर्जाची आहे ते दाखवायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजे माननीय अजितदादांना वेळ लागणार नाही.
सगळीकडं लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये टीका होणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे. मात्र आता अनेक ठिकाणी महायुतीत सत्तेत असणाऱ्या महायुतीतील पक्षांमध्येच दुफळी निर्माण झाली का काय असा प्रश्न उपस्थित होतो आणि या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपालीताई ठोंबरे पाटील आहेत. रुपालीताई, पहिला साधा सोपा प्रश्न आहे, महायुतीत सगळं अलबेल आहे का?
एक लक्षात घ्या, महायुतीमध्ये वेगवेगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, त्याच्यामुळे अलबेल नक्कीच आहे, अलबेल कोणतीच नाहीये, सगळं व्यवस्थितमध्ये चालू आहे. परंतु थोडेफार अशी विधानं असतात, कारण का वेगवेगळ्या पक्षातली वेगवेगळी लोकं तिथं आलेली आहेत, त्याच्यामुळे एखाद्याची जीभ सरकते, सटकते किंवा चुकीचं वक्तव्य येतं, अशा या किरकोळ घटना आहेत. परंतु या घटना झाल्या म्हणजे महायुतीमध्ये फार मोठं अलबेल झालाय किंवा त्यांचं पटत नाही असा काहीच विषय नाहीये.
मात्र तुम्ही एका ठिकाणी सातत्यानं दावा करताय की महायुतीत सगळं काही नीट आहे. महायुतीच्याच घटक पक्ष, प्रमुख पक्षांमधली एक पक्ष आहे शिवसेना, त्याचे एक नेते आहेत विजय बापू शिवतारे, त्यांनी टीका करताना अजित पवारांना त्यांची लायकी दाखवावी लागेल बारामती मतदारसंघात अशी थेट टीका केलेली आहे.
विजय बापू शिवतारे माजी आमदार हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत माजी आणि मुळामध्ये बापूंना आठवत असेल असाच बापूंनी तोंड चालवलं होतं वायफळ मागच्या वेळेला, तेव्हा माननीय अजितदादांनी तोंडावर सांगून त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला. म्हणजे आमचे माननीय अजितदादा जे बोलतात ते तर करून दाखवतातच, पण जे नाही बोलणार त्याचा धमाका तर एवढा मोठा येईल याची जाणीव बापूंना आहे. त्यामुळे बापूंनी वायफळ अशी कोणतीही बडबड करू नये. आपल्याला आमदारकीला म्हणजे विजय बापू शिवतारेंना आमदारकीला सांगून माननीय अजितदादांनी सांगून पाडलं होतं की तुझा आवाका किती, तो बोलतो किती, तू बोलतो कोणासमोर, या सगळ्या गोष्टी भूतकाळातल्या आहेत. आता त्या भूतकाळातनं आपण थोडं पुढं आलेलो आहोत. महायुतीमध्ये तेव्हा विरोधात होते ते, परंतु आता महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आहे. आणि बारामती मतदारसंघ म्हणजे खासदारकीवर बोलण्याचा तर बापूचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे त्यांनी त्यांचं तोंड गप्प ठेवावं. अन्यथा माझी शिंदे साहेबांना विनंती आहे की हे जे काही स्वतःच्या स्वार्थासाठी विनाकारण महायुतीमध्ये खडा टाक आलबेल नाही असं जे दाखवतात त्या लोकांना त्यांनी तंबी द्याव्यात. अन्यथा शिवतारेंचा कार्यक्रम, शिवतारेंच्या वक्तव्यामुळे त्यांचा कुठे कुठे करेक्ट कार्यक्रम आणि त्यांची लायकी किती हीन दर्जाची आहे ते दाखवायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजे माननीय अजितदादांना वेळ लागणार नाही.
मात्र हे झालं विजयबापू शिवतारे यांच्या विधानावरून. एकंदरीतच आपण पाहिलं तर लोकसभेच्या जागा वाटपावरूनही महायुतीत अनेक ठिकाणी वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. उदाहरणाखातर सांगायचं, शिरूर लोकसभेची वरून आढळराव पाटील दावा करतायत, पुन्हा मागं घेतायत. अहमदनगर दक्षिणची जागा भाजपकडे आहे, तिथं आपल्या पक्षाचे निलेश लंके इच्छुक आहेत, ते शरद पवारांसोबत जाणार अशी चर्चा होत असते. जागा वाटपाच्या प्रश्नावरून महायुतीत बिघाडी होऊ शकते का?
तुम्ही एक लक्षात घ्या, मी पुन्हा सांगते की महायुती भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी एकत्र मिळून झालेली आहेत. वेगवेगळ्या मतदारसंघातली लोक तिथं एकत्रित आल्यामुळे चर्चा होणार, वाद होणार, ज्या कोणाला उमेदवारी हवी कुणाला नको. मुळामध्ये महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय हे वरिष्ठ लोक पातळीवर होणार आहे. तोच जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वादाची शक्यता हा प्रश्नचिन्ह जो तुम्ही म्हणताय, एकदा वाद होऊ द्या ना, मग तुम्हाला त्याच्यावर सविस्तर आम्ही बोलू. वाद नाहीच आहे म्हणजे आम्ही नांदतोय चांगलं, राहतोय चांगलं, उद्या तुमचा घटस्फोट झाला तर कसं, हा प्रश्न विचारणं म्हणजे मला वाटतं नैतिकतेला धरून नाहीये.
मात्र तशी परिस्थिती अनेक ठिकाणी दिसतीये.
नाही, जर तशी परिस्थिती झालीच दिसती नाही समजा, कारण का काय आहे, तुम्ही शिरूरचा विषय घेतला तर त्याच्यामध्ये तिथं निवडून आलेला उमेदवार कोणत्या पक्षाचा होता, आता झालेल्या युत्या, आणि त्यातनं काय जे खासदार आमदार लोकप्रतिनिधी आहेत ज्याला त्याला पक्ष बदलण्याचा किंवा तिथे मला उमेदवारी मिळण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे, तो त्या पक्षाच्या माध्यमातून मांडत असतो. त्याच्यामुळे प्रत्येकजण राजकीय सगळी गणितं लक्षात घेतात, अभ्यासपूर्वक स्वतःला सेफ कसं होईल, आपल्याला तिकीट कोण देईल याचीही पक्षाकडे मागणी करत असतो. आणि त्याच्यावर पक्ष जो आहे तो पक्षाची जागा आपण महायुती केल्यानंतर ती कोणाला जाणार, कोणही तिथे येणार, या सगळ्या गोष्टीचा समजून उमजून प्रॉपरली अभ्यास करून, म्हणजे कालच मी तुम्हाला सांगते, काल सांगलीचे डबल केसरी जे आहेत पाटील, चंद्रहार पाटील, त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. म्हणजे महाविकास आघाडी च्या वतीने समजा ते उमेदवार असतील तर तिथेही असं सगळं समजून अभ्यास करूनच उमेदवार देत आहेत. तर आघाडी युती असो नाही तर आघाडी असो, या लोकांना तिकीट देण्याकरता पक्ष त्याचे पूर्ण अधिकार पक्षाकडे आहेत. पक्षाचे पूर्ण अधिकार हे वरिष्ठ नेते म्हणजेच माननीय अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय देवेंद्र फडणवीस हे वरिष्ठ लेवलला घेतील. ज्यावेळी वाद होईल ना त्या वादाच्या वेळी तुम्ही माझ्याकडे या आणि तो प्रश्न विचारा, मग मी त्याच्यावर उत्तर देईल. कारण का होईल जाईल तर भविष्य तर मला कळत नाही, वर्तमान काळ कळतो, भूतकाळ गेलेला आहे, भूतकाळामध्ये रमून उपयोग नाही. वर्तमान काळ किती सक्षम, किती काम करण्यात आणि किती ठळकपणे जाईल याच्याकडे आमचं लक्ष आहे.
नक्कीच, त्यामुळे सध्या तरी महायुतीत कोणतीही बिघाडी नाही. मात्र असे काही स्थानिक नेते असतात ज्यांच्या वक्तव्यामुळं महायुतीत वाद असल्याचं समोर येत असतं. त्या त्या नेत्यांना त्या त्या पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी तंबी द्यावी अशी मागणी रुपाली पाटील यांनी या माध्यमातून केली. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Pranav Dhamale, for the people news, Pune.